नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज एका अत्यंत गंभीर घटनेबद्दल आपल्याला बोलायचं आहे. हिट अँड रन केसेस दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. तुम्हाला माहिती आहे की दीड एक महिन्यापूर्वी पुण्यात कल्याणीनगरमध्ये अगरवाल हे जे बिल्डर आहेत त्यांच्या मुलांनी, जो अठरा वर्षाचाही नाही, सतरा वर्षाचा, सोळा वर्षाचा मुलगा, त्यांनी दारू पिऊन पहाटे किंवा मध्यरात्री उत-, उत्तररात्री वेगाने, तो भरधाव वेगाने गेला आणि दोन तरुण तरुणी, म्हणजे एक तरुण आणि एक तरुणी यांना त्या गाडीखाली चिरडलं. तो पळून गेला. त्याला पळण्यासाठी, लपण्यासाठी वडिलांनी मदत केली. जो ड्रायव्हर होता त्या ड्रायव्हरला पकडून त्याच्या वडिलांनी आजोबांनी धमकावलं की तू गाडी चालवत होतास, तू दोषी आहेस असं सांगायचं. त्यासाठी त्याला अक्षरशः ओलीस धरलेलं होतं ते. पण या मुलाच्या, जो ज्याला अजाण मुलगा म्हणू आपण, अठरा वर्षाच्या पेक्षा कमी आहे, पण इतका नालायक मुलगा, इतका मुजोर मुलगा, इतका मस्तवाल मुलगा तो, त्याच्या मुसक्या शेवटी मीडियाने खूप दडपण आणलं, मीडियाने चांगला रोल प्ले केला आणि त्याला ताबडतोब म्हणजे, अं, लोकांनी तर त्याला बदडून त्याला पोलिसांच्या हवाली केलं, पण त्याच्यावरती कारवाई व्हावी म्हणून मीडियाने दडपण आणलं तरी देखील राष्ट्रवादी अजितदादा ग-, गटाचा जो आमदार आहे त्यांनी दडपण आणण्याचा पोलीस ठाण्यामध्ये जाऊन, कारण त्याचे त्या बिल्डरशी संबंध असल्याचा संशय आहे, दडपण आणल्याचा आरोप आहे. त्यानंतर ब्लड सॅम्पल बदलण्यात आलं. सगळ्या गोष्टी, सगळ्या वाईट चुकीच्या गोष्टी घडण्या घडल्या तिथे. मीडियाने दडपण आणल्यानंतर पोलिसांना कारवाई करावी लागली. एकनाथ शिंदे सरकारच्या काळात हा अतिशय चुकीचा प्रकार, संतापजनक प्रकार पुण्यामध्ये घडला आणि ब्लड सॅम्पल बदलण्यापासून अनेक गैरप्रकार त्याच्यामध्ये घडले आणि याला शिंदे सरकार, मुख्य म्हणजे गृह खातं, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस या हे जबाबदार आहेत. त्यानंतर त्यांनी पुण्यात येऊन त्यांना लक्षात आलं घटनेचं गांभीर्य, काही हालचाली केल्या, पण तरीसुद्धा गृह खातं कशा प्रकारे काम करतं हे लक्षात घ्या तुम्ही. त्यानंतर देखील मराठवाड्यात एक घटना घडली हिट अँड रनची. नागपूरमध्ये एका स्कूल बसने एका वृद्ध व्यक्तीला उडवलं.
शिवाय आणखीन एक घटना घडली. पुण्यामध्ये बोपोडी परिसरामध्ये हिट अँड रनची घटना घडली आणि त्यामध्ये दोन पोलिसांनाच उडवलं. त्यापैकी एक जण हवालदार मला वाटतं ते दुर्दैवाने मृत्यू पावला. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो महत्त्वाची घटना हिट अँड रन केसची जी झाली ती रविवारी पहाटे झाली. आणि या रविवारी पहाटे झालेल्या घटनेमध्ये जो आरोपी आहे मिहिर शहा, जो चोवीस वर्षाचा एका बड्या बांधकाम व्यावसायिकाचा, बांधकाम साहित्य पुरवण्याचा व्यवसाय ज्याचा आहे, राजेश शहा, त्यांचा मुलगा जो राजेश शहा हा उपनेता आहे शिंदे सेनेचा, त्या मुलाने ज्या प्रकारे हा अपघात केला आणि त्यानंतर त्यांनी जे कृत्य केलं हे तळपायची आग मस्तकात जावी आपल्याला. मी त्याला प त्याला पोलिसांनी आता पकडलं, त्याला चार वाजताच बातमी आली आज. पण रविवारी पहाटे अपघात झाला, त्यानंतर त्याला पकडायला इतका उशीर लागला. C T C C T V footage काय झालं, त्या फुटेजमध्ये काय आलं नाही का? इतका वेळ का लागला त्या त्याला पकडण्यास, असा प्रश्न शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांनी विचारला. ही घटना जी इथे वरळीमध्ये झाली त्या वरळीचे आमदार आदित्य ठाकरे आहेत, त्यांनी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न उपस्थित केले. C C C T V footage कुठे, आणि ते म्हणाले की त्यांनी ताबडतोब ज्यांचं दुर्दैवाने निधन झालं म्हणजे कावेरी नाखवा या कोळी समाजाच्या महिला आहेत आणि त्यांचे पती प्रदीप नाखवा हे, बघा हा अपघात कसा झाला आणि त्यानंतर त्या मुलाचं जे वागणं आहे, मुलाच्या बापाचं जे वागणं आहे हे अतिशय महत्त्वाचं, म्हणजे नीचपणाचा कळस केला यांनी. म्हणजे त्याला पोलिसांनी अक्षरशः तुडवलं पाहिजे असं वाटतं त्या मुलाला. काय माज आहे पैशाचा आणि माणुसकी यांनी पूर्ण सोडून दिले की काय? मी असं म्हणत नाही की आता पुण्यामध्ये जो मुलगा आहे आणि मुलाचा बाप अगरवाल किंवा मुंबईमध्ये शहा, आता असं म्हटलं जसं राहुल गांधी म्हणाले होते की जे पळून जातात लोकांना लुटून त्यांचं आडनाव मोदीच कसं, त्याबरोबर त्यांच्यावर खटले भरवण्यात आले. प्रश्न असा आहे, आडनावापेक्षा मी म्हणतो की हे श्रीमंत बापाच बाप आणि त्यांचे बिगडे हुए बेटे, कुठल्याही जाती समाजाचे धर्माचे असे ना काय, पण हा माज हा कुठून येतो? या स पैशाच्या मस्तीवरनं, मस्ती पैशा पैशाच्या बळावर तर कोणालाही विकत घेऊ शकतो असा एक आत्मविश्वास त्यांच्या मनात असतो. आपण काहीही करू.
आज प्रदीप नाखवा आज काल त्यांचे अश्रू, त्यांचा हंबरडा, त्यांचा आक्रोश पाहवत नव्हता. काय म्हणाले प्रदीप नाखवा? ते असं म्हणाले की आता काय होईल की आता त्या मुलाला अटक अटक झाल्यानंतर मग त्याला जामीन मिळेल, त्याला भारी भारी किंमत पैसे देऊन, फी देऊन वकिलांची फैस फौज त्याच्या मागे उभी केली जाईल, मग कोर्टात केस होईल, मग तो जामिनावरती सुटेल. आमच्या मागे कोण आहे? आमच्या मागे कोण उभं राहणार? आमच्याकडे ते पै असे पैसे नाहीत, असे वकील नाही आहेत. आणि माझ्या पत्नीचा जो जीव गेला तो जीव वाचला असता, एक तर तिला उडवलं, मला उडवलं, आणि शिवाय तिचे प्राण वाचवण्याची वा वाचण्याची शक्यता असताना सुद्धा तिला फरफटत घेऊन गेला हा माणूस. किती नीच मुलगा आहे तो, नीच मुलगा आहे, आणि त्याचे वडील सुद्धा त्याच लायकीचे आहेत. आता बघा, त्यांनी असं म्हटलं की आम्ही पैसे कुठनं आणणार, आम्ही आमचा वाली कोण आहे? आणि आपली लाडकी बहीण, ते म्हणाले प्रदीप नाखवा की कुठे आहेत देवेंद्र फडणवीस, कुठे आहेत एकनाथ शिंदे, कुठे आहेत अजितदादा पवार? लाडकी लेक बहीण योजना आणली आहे ना तुम्ही, मग ही तुमची लाडकी बहीण खेचून नेली जात असताना कुठे आहात तुम्ही? असा प्रश्न हा पॉलिटिकल प्रश्न नाही आहे, हा हंबरडा, हा आक्रोश प्रदीप नाखवा यांनी फोडलेला आहे. त्यांना काय राजकारणात राजकारण काय करायचं आहे त्यांना? ते असं म्हणतायत की सत्ताधारी जे आहेत हे सत्ताधारी कुठे आहेत? आणि मी असा प्रश्न विचारतो की एरवी हा अपघात एखाद्या, म्हणजे हे शिंदे सेनेचे उपनेते आहेत, ठीक आहे, हा अपघात कोणाकडूनही कुठूनही होऊ शकतो, आणि आदित्य ठाकरेंनी याचं पहिल्या दिवसापासून राजकारण केलं नाही हे लक्षात घ्या. त्यांनी प असा कुठलाही आरोप केला नाही. एरवी दुसऱ्या पक्षाचा कुठलाही नेता असता तर असा आरोप करण्याची शक्यता होती, पण आदित्य ठाकरे यांनी राजकारण केलं नाही. त्यांनी मात्र बिनतोड प्रश्न विचारलेले आहेत की सी सी टी व्हीमध्ये काय आढळलं, हा पळून कसा गेला? आणि आता त्यांनी अशी मागणी केली आदित्य ठाकरे यांनी की खुनाचा आरोप, मर्डरचा आरोप ठेवला पाहिजे आणि त्याच्याशिवाय कुठलंही म्हणजे या यांना अक्षरशः सगळ्यात जास्त शिक्षा असते. मी तर म्हणेन की फाशीची शिक्षा यांना मिळेल, मृत्यूदंडाची शिक्षा शिक्षा मिळेल अशी चोख व्यवस्था झाली पाहिजे. हे काय भयंकर आहे. म्हणजे अशा प्रकारचे गुन्हे मी तुम्हाला सांगतो की आत्ता कावेरी नाखवा यांचा मृत्यू झाला, पण अनेक जण गंभीरपणे जखमी होतात. तुम्ही बघा, पुण्यात, मुंबईत, नागपूरमध्ये, संभाजीनगर कुठेही भरधाव वेगाने कार चालवतात, वाटेल तशा वेगाने मोटरसायकली चालवतात, सिग्नल तोडणं आणि ट्रॅफिकचे कुठलेही नियम पाळायचे नाहीत.
तीन तीन मा पोरं बसतात, शिवाय वन वे असेल तर वन वेचा नियम मोडून उलट्या दिशेने चालवून धडक मारायची आणि निघून जाणं, हे अनेक प्रकार, अशा अनेक घटना हिट अँड रन केसच्या या अशा अनेक घटना होतात. काही बाबतीत लोकांचा मृत्यू होतो, काही बाबतीत होत नाही. पण याच्यावरती उपाय म्हणजे जे असा गुन्हा करतील, ज्याच्यामध्ये एखादी व्यक्ती जखमी असेल, होत असेल, घायाळ होत असेल, अशावेळी त्यांचा परवाना जप्त केला पाहिजे. मोटर वाहन कायदा अत्यंत कडक केला पाहिजे आणि दारू पिऊन गाडी चालवली तर परवाना रद्दच करायला पाहिजे पूर्णपणे. या बाबतीत दयामाया दाखवण्याचं कुठलंही कारण नाही आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की अशा प्रकारचा अपघात झाला झाल्यानंतर दारू समजा प्यायला नाही एखादा माणूस, चुकून चुकून त्याच्या हातून एखादा अपघात झाला, चुकून नाही त्याच्या चुकू चुकीमुळेच, पण मुद्दामून केला नाही त्याने अपघात, अशा वेळी त्यांनी पळून जाता कामा नये. त्या मा व्यक्तीला भीती वाटते चालवणाऱ्याला की आपल्या लोक मारतील का, पण चूक झाली असेल ना तर ही शिक्षा भोगण्याचीच तयारी ठेवली पाहिजे. जर तुम्ही पळून गेलात तर अधिक कडक कडक शिक्षा असली पाहिजे. ज्याच्या हातून हा गुन्हा घडला त्याने थेटपणे पोलिसांच्या स्वाधीन झालं पाहिजे आणि मुख्य म्हणजे पहिल्यांदा जखमीला मदत केलीच पाहिजे. आणि हे मदत करतो की नाही, तो पळून जातो की नाही, या गोष्टी बघितल्याच पाहिजेत. दुसरी गोष्ट अशी की आता वरळीच्या बाबतीत काय झालं तुम्हाला सांगतो. हा जो अपघात झाला, आता हा मुलगा बारमध्ये दारू ढोसली होती त्यांनी, अनेक मित्र होते त्याचे, हा यांच्याकडे कुठला पैसा एवढा येतो माहीत नाही मला, पण पैसा मिळवला बांधकाम साहित्याचा व्यवसाय. आणि हा जो ने राजेश शहा उपनेता आहे, हे संजय राऊतांनी असा संशय व्यक्त केला, आरोप केला आहे की मुख्यमंत्र्यांशी त्याची व्यावसायिक भाग भागीदारी आहे, माहीत नाही काय आहे का नाही याची. पण हे उपनेता होणं किंवा एखाद्या राजकीय पक्षात का जातात की त्याच्या आधारे कॉन्ट्रॅक्ट्स होतात, कॉन्ट्रॅक्ट्स मिळतात म्हणूनच जातात. आणि उपनेता म्हणजे उपनेता आहे असं दाखवून ठेके मिळणं जे असतं किंवा एखादं कंत्राट मिळालं तर त्याचं कन त्याची किंमत वाढवून मिळणं असतं, पैसे लवकर मिळणं असतं, वसूल होणं असतं, या सगळ्यासाठी या राजकीय पक्षाचं छत्र उपयोगी पडतं. आता ठाणे, कल्याण, आता हा पालघरचा आहे, पालघर या भागात वाळू उपसा असो, बांधकाम साहित्याचा व्यवसाय म्हणजे बिल्ड बिल्डिंगचा व्यवसाय तेजीत आहे, तिथे रिडेव्हलपमेंटचे अनेक प्रकल्प चालू असतात. अशा वेळी याच्यातून हे लोक श्रीमंत झालेले असतात आणि जेव्हा एकेका दिवसात हजारो रुपये दारूमध्ये ते ख उधळतात तेव्हा हा पैसा अशा प्रकारे मिळालेला असतो. आणि मग राजकीय संरक्षण असल्यामुळे आणि शिवाय आपल्या बापाचा पैसा इतका आहे त्यामुळे जो माज येतो, मग एखाद्याची गाडी आता ही काय मर्सिडीज असेल, बी एम डब्ल्यू असेल, पण या पॉश गाड्या मुलाला चालव चालवण्यासाठी दिल्या जातात. हा मुलगा दारू ढोसून जुहूला जो बाहेर पडला आणि मग म्हणे लाँग ड्राईव्हवर जाऊया, म्हणजे उत्तर रात्री दारू ढोसून झाल्यावरती मग तो कुठे गेला, कुठपर्यंत गेला, मरीन ड्राईव्हला गेला, जुहूवरनं मरीन मरीन ड्राईव्हला गेला. आणि मग मरीन ड्राईव्हहून येताना त्यांनी बघा त्या त्यावेळी ट्रॅफिक खूप कमी असतो, शांतता असते, इतकं भरधाव वेगाने गाडी चालवण्याचं कारण काय? आणि हे बिचारे माशाचा व्यवसाय करणारे, क्रॉफर्ड मार्केटमधनं मासे खरेदी करून हे वरळीचं असणार ते त्या ठिकाणी कुठे मासे विकण्याचा छोटासा व्यवसाय करणारे मोटरसायकलवर येत असताना त्यांना यांनी उडवलं. उडवल्यानंतर नवरा जो म्हणजे प्रदीप नाखवा हे पडले आणि या बॉनेटवरती किंवा चाक आणि याच्या बॉनेटच्या मध्ये कुठेतरी पडल्या. आणि मग हे घडल्यानंतर प्रदीप हे सा ओरडून सांगतायत की पत्नीला पत्नीला तो वाचवा तुम्ही, गाडी रिव्हर्समध्ये घ्या, पुढे चालू नका. पण गाडी दोन किलोमीटर पुढे नेत फरफटत नेली अक्षरशः बाय बायकोला त्यांच्या. म्हणजे लाज वाटायला पाहिजे ती गाडी तत्क्षणी थांबवून त्यांचा त्यांना ताबडतोब हॉस्पिटलमध्ये नेण्याची गरज होती, पण तसं केलं नाही, फडफडत नेलं तिथे. आणि सी लिंकच्या जवळपास कुठे त्यानंतर त्या त्या ठिकाणी हा जो मिहिरने मिहिरच्या गाडीखाली आल्या त्यानंतर मी चिरडण्याचं काम जे आहे, जे वर्तमानपत्रात आलेलं आहे, प्रत्यक्ष चिरडण्याचं काम म्हणजे मरीन ड्राईव्हपासून मिहिर मोटरगाडी चालवत होता आणि वरळी सीफेसजवळ मोटरगाडीत अडकलेल्या कावेरींना बाहेर काढल्यानंतर जो ड्रायव्हर राज ऋषी होता त्यानेच तो ड्रायव्हिंग सीटवर बसला. परत तो ड्रायव्हरच होता पण ड्रायव्हिंग सीटवर बसला होता आणि गाडी चालवू लागला. त्यावेळी त्यांनी गाडी बाजूनं ने न्यायला पाहिजे होती, ती कावेरी यांच्या अंगावरून नेली. हा माणूस आहे का जनावर आहे तो?
किती नीच माणसं आहेत ही. म्हणजे अंगावरून गाडी नेली, आधी फरफटत नेलं या मुलांनी, आणि वर हे झाल्यानंतर हा मुलगा हा पळून गेला. हा म्हणजे हे ही गाडी कुठे सोडली, सिलिंग क्रॉस केलं, कलानगरच्या इथे गाडी त्यांनी सोडली आणि गाडी सोडल्यानंतर मग त्यांनी ती काय म्हणतात बापानी सांगितलं की म्हणजे टो करा म्हणा किंवा काय असं बापानी सांगितलं आणि मुलाला पळायला सांगितलं, पळून जा आणि ड्रायव्हरने अपघात केला, ॲक्सिडेंट केला असं आपण सांगूया म्हणून. अपघात मुलांनी केला होता. हे बघा, सलमान खानपासून अनेक ॲक्सिडेंट्स आहेत. त्या ठिकाणी ड्रायव्हरच्या अंग गळ्यात घालायचं पाप, म्हणजे स्वतः चालवले. पुण्यात सुद्धा असंच घडलं. म्हणजे हे गरीब श्रीमंत माणसं ही गरीब माणसाला कशा प्रकारे नागवतात आणि संकटाच्या वेळी त्याच्या गळ्यामध्ये सगळं टाकतात. हे किती नीच लोक आहेत बघा हे. त्यामुळे संताप होतो अक्षरशः. अनेक वर्षापूर्वी मला एकोणीसशे नव्याण्णव साली दिल्लीमध्ये नौदल प्रमुख नंदा होते, त्यांचा नातू हा, त्याचं नाव काय लक्षात नाही माझ्या, तो जो नंदा होता त्याच्या गाडीखाली अशीच माणसं चिरडली गेली, सहा ठार झाली, त्यापैकी तीन पोलीस होते. ते चिरडले गेल्यानंतर असंच मग दबाव आणणं हे सगळं चालू झालं. त्यावेळी हिट अँड रन केस गाजलेली केस ती. त्या नंदाचा ज्यांनी ॲक्सिडेंट ज्याच्यामुळे झाला तोही असा पार्टी करून आला होता. त्याचा बाप हा आर्म्स डीलर होता, म्हणजे शस्त्रास्त्रांचा डीलर होता तो, खूप प्रभाव होता त्याचा आणि सत्ताधाऱ्यांच्या अर्थात संबंध असतात. मग केस पातळ करण्याचे प्रयत्न झाले, त्याला अगोदर सोडूनच दिलं निर्दोष खालच्या कोर्टात. मग पुढे वरच्या कोर्टात ती केस गेल्यानंतर त्याला दोन काय दोन वर्षाची शिक्षा झाली, पण तिथेही त्याला तो अगोदरच कोठडीत असल्यामुळे मग त्याला काहीतरी ज्याला म्हणतात की सेवा करायची, कम्युनिटी सर्व्हिस करून करा करायची असं करून त्याची शिक्षाही कमी करण्याचा प्रयत्न झाला. म्हणजे हे इन्फ्लुएन्शियल लोक, प्रभावशाली लोक जे आहेत ते कशा प्रकारे दडपण आणतात ते बघा. आणि मग हा कुठल्याही पक्षाचा असो, हा फक्त शिंदे सेनेचा आहे म्हणून मी शिव्या घालतोय त्यांना असं नाही, पण कुठल्याही अनेक पक्षांच्या बाबतीत अशा गोष्टी घडलेल्या आहेत. हे उद्योगपती असतील, बिल्डर असतील, व्यापारी असतील, हे जेव्हा एखाद्या पक्षाला देणग्या देतात त्यावेळी ते काय अपेक्षा करतात, एखाद्या पक्षाला देणग्या देतात किंवा निवडणुकीसाठी फंड प पुरवतात, तेव्हा आम्ही अडचणीत येऊ, मग टॅक्सच्या, कस्टम ड्युटीच्या कशाही अडचणीत आलो किंवा ॲक्सिडेंट झाला तर अशा वेळी आम्हाला सोडवण्याचं काम तुम्ही करा, ही त्यांची अपेक्षा असते आणि राजकीय राजकारणी ते करण्याचा प्रयत्न करतात. आज दुर्दैवाने त्यांच्या आज मीडिया प्रभावी झाल्यामुळे आणि अशा केसेसमध्ये मीडियाला मीडियानी जर हे चालवली नाहीत प्रकरणं तर मीडियावरचा लोकांचा विश्वास कमी होईल. त्यामुळे मीडियाने आवाज उठवला. सोशल मीडिया तर आहेच, अल्टरनेटिव्ह मीडिया आहे, आमच्यासारखे लोक तर आवाज उठवतच असतात. आणि त्यामुळे या बाबतीत आता बघा, बापानी म्हणजे बा कसे आहेत बघा, पुण्याचा तो अगरवाल बाप आणि ज्यांनी गुन्हा केला केला त्याचा आजोबा, ह्या दोघांनी आपल्या पाल्याला म्हणजे मुलं या लहान मुलाला पुण्याच्या बाबतीत त्याला सांगायला पाहिजे होतं की तू गुन्हा केल्यास असा शिक्षा भोग तू त्याची. मग त्याच्या हातात तो सतरा वर्षाचा मुलगा तो दारू ढोसतोय, एकेका दिवशी पन्नास पन्नास हजार रुपये खर्च करतात, त्याला पैसे कोण देतं? आणि त्याला गाडी चालवायचा गाडी चालवा चालवायची परवानगी कशी दिली? रात्रीच्या रात्री दारू ढोसतोय तो आणि बाप आणि आजोबा काही करत नाहीत, त्यांना काही कळत नाही हे काय मुलाचे चाळे काय चाललेत ते. त्याचप्रमाणे हा राजेश शहा हा उपनेता आहे, याच्यात काय गुण बघून शिंदेच्या पक्षाने त्याला उपनेता केला, पालघरमध्ये महत्त्वाचं स्थान दिलं, काय गुण पाहिले त्याचे? तो स्वतःच्या मुलालाच असं बिघडवत असेल, मुलाला म्हणतोय पळून जा आणि ड्रायव्हरच्या गळ्यात सगळं टाक. पोलिसांनी जर याला पकडलं पकडण्यात अयशस्वी झाले असते तर हा गेला असता परदेशात पळून. आणि व वडिलांना वडील अगोदर काय वडिलांना काय वडिलांनी सांगितलं असेल की मला काय माहिती नाही, काय काय कुठे माही काहीच माहीत नाही म्हणून. आता या प्रकरणाचा पाठपुरावा मीडियाने केला पाहिजे. प्रदीप नाखवा यांना त्यांचा एक मुलगा किती किती वय, या बाईसा काही फार वयस्कर नव्हत्या, मुलगा तरुणच आहे त्यांचा, त्याला आईचं प्रेम किंवा त्यांनी त्याला स्वतःचं जे कर्तृत्व आहे ते गाजून आईला आईला सुखात ठेवायचं आधी त्याचं स्वप त्याची स्वप्न असतील. वडिलांचा तो टाहो बघवत नव्हता अक्षरशः. कशाच्या बळावरती आता ते जगतील? निदान त्यांना आता न्याय देण्याची जबाबदारी पोलिसांची आहे.
आणि पोलीस, आपले महाराष्ट्रातले पोलीस हे गंभीरपणे एखाद्या केसचा पाठपुरावा केला तर ते पूर्णपणे प्रकरण तडीस नेतात. आणि हा मराठी माणूस आहे. मी केवळ मराठी अमराठी असं करत नाही, मराठी माणूस आहे, पण या प्रदीप नाखवाना हा मराठी माणूस आहे, अस्सल मराठी माणूस. आपले जयवंत वाडकर जे प्रसिद्ध कलावंत आहेत, ते त्यांचे या कुटुंबाचे मला वाटतं काका किंवा त्यांच्या नात्यातले ते ते सुद्धा डिस्टर्ब झाले होते. आणि ते म्हणाले की माझाही पोलिसांवरती विश्वास आहे, पण त्यांची सुद्धा अवस्था बघवत नव्हती. मी टेलिव्हिजनवर जे बघितलं ते. पण या पलीकडे मी तुम्हाला सांगतो की इतकं गंभीर प्रकरण झाल्यानंतर आज मी तुम्हाला सांगतो परत की याला राजकीय एक बाजू आहे, ती अशी की हे प्रकरण जर काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या बाजू या यांच्या एखाद्या पक्षाच्या नेत्याच्या मुलाकडनं किंवा कोणाकडनं घडलं असतं तर महायुतीच्या नेत्यांनी किती बोंबाबोंब केली असती. सुशांत राजपूतच्या प्रकरणामध्ये आदित्य ठाकरेंच्या विरोधात कुठलाही पुरावा नसताना किंवा ती दिशा सालियन वाटेल ते बेफाम आरोप करण्यामध्ये भाजपचे लोक विशेष पुढे होते, शिंदे सेनेचे लोक पुढे होते. आता हे लोक जे पोपट आहेत भाजपचे, शिंदे सेनेचे, ते कुठे आहेत? संजय शिरसाट मात्र म्हणाले की या राजेश शहांवरती कारवाई करण्याचं काहीच कारण नाही आहे आणि एफ आय आर झालेला आहे, त्यामुळे तो आता गुन्ह्याचा तपास लागणारच. संजय शिरसाट हे अत्यंत म्हणजे सुमार ने कुवतीचे नेते आहेत असं माझं स्पष्ट मत आहे. का लोक असं म्हणतात? शिंदे सेनेचे नेते आहेत राजेश राजेश शाह म्हणून नाही. आजपर्यंत सत्ताधाऱ्यांनी अशा प्रकारे दडपण आणण्याचा प्रयत्न केला आणि पुण्याची घटना ताजी आहे म्हणून लोक बोलत आहेत. तेव्हा एफ आय आर झाला म्हणजे त्या प्रकरणाचा पूर्णपणे तडीस लागतं हे प्रकरण. हा अनुभव आहे का संजय शिरसाट? हजारो प्रकरणं झालेत की एफ आय आर झाल्या पुढे काहीच झालं नाही आहे. काय सांगताय तुम्ही? मूर्खासारखी विधानं करू नका तुम्ही. ज्या गोष्टीची माहिती नाही तुम्हाला, काही पूर्व पूर्वीच्या केसेसची माहिती नाही आहे, कायद्याची माहिती नाही आहे, काय वाटेल ते बोलतायत ते. आणि कोकणचे जे कार्यसम्राट आहेत त्यांचे चिरंजीव वाटेल ते बोलत असतात बेफाटपणे. देवेंद्र फडणवीसांनी मध्यंतरी षण्मुखानंदच्या मेळाव्यात सांगितलं की आपल्या प्रवक्त्यांनी विचारून बोलावं, एकमेकाच्या विरुद्ध बोलावं. माझं म्हणणं काय आहे की वाटेल ते बोलतायत फडणवीस, तुम्ही निदान त्यांना आवरा, काय बोलतायत ते. आता या प्रश्नाचं केवळ राजकारण न करता आता प्रदीप नाखवा यांना न्याय मिळवून देणार की नाही शिंदे साहेब तुम्ही?
राजेश शहाला सुद्धा ताबडतोब जामीन मिळतो. आधी न्यायालयीन कोठडीला को कोर्ट तयार होतं, मग वकिलांनी युक्तिवाद केल्यानंतर लगेच त्याला जामीन मिळतो राजेश शहाला, वडिलांना, ज्यांनी आरोपीला पळून जाण्यास मदत केली आहे. हे कसं काय होतं? आणि बड्या बड्या विरोधी पक्षातल्या नेत्यांना जामीन मिळू दिलं जात नाही, त्यांना तुरुंगात टाकलं जातं, कुठलाही पुरावा मिळालेला नसताना. आणि हा राजेश शहा कसा मोकळा सुटतो? सी सी टी व्हीचं फुटेज कुठे जातं? इतका वेळ या पोराला पकडण्यात, मिहीरला पकडण्यात इतका वेळ का लागला? त्यामुळे या हे प्रकरण तडीस नेलं जाईल की नाही, सत्ताधारी त्यात अडथळे येतील की आणतील का काय, अशी शंका वाटायला जागा आहे. कुठल्याही प्रकारे ही केस पातळ होऊन देता कामा नये, स्पॉईल होऊन देता कामा नये. म्हणून माझं असं आवाहन आहे की आदित्य ठाकरेंनी हे प्रकरण आता उचललंय, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन, त्याचा पाठपुरावा त्यांनी करावा आणि प्रदीप नाखवा यांच्या मागे वकिलांची फौज उभे करावी, त्यांना न्याय मिळवून द्यावा आणि त्यांना जर काही आर्थिक सहाय्य हवं असेल, जी काही मदत हवी असेल ती त्यांनी द्यावी, भावनिक आधार द्यावा त्यांना. त्यांच्या मागे शिवसेना उभी आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची, हे दाखवावं आणि शेवटपर्यंत हे प्रकरण तडीस द्यावं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी. त्यांचं हे कर्तव्य आहे असं माझं मत. ह्या केवळ राजकारणाचा विषय नाही की प्रदीप नाखवा यांना न्याय मिळवून दिला पाहिजे. आणि यापुढे हिट अँड रन केसेस झाल्या तर असंच पुन्हा बोलायला लागेल का? माझं म्हणणं असं आहे की विधानसभेत या प्रश्नाची चर्चा झाली पाहिजे आणि वाहतूक पोलिसांना अधिक सक्षम केलं पाहिजे. सी सी टी व्ही नुसते लावून उपयोग नाही, चालू आहेत का नाही ते बघितलं पाहिजे. सी सी टी व्हीमध्ये काय आलेलं आहे ते बघितलं पाहिजे लोक, नाही तर सी सी टी व्हीमध्ये फुटेज आहे पण बघितलंच नाही तर काय उपयोग आहे त्याचा. आणि वाहतुकीचे नियम जे जे मोडतील, मग हिट अँड रन केसेस होत किंवा न होत, त्यासाठी कडक कलमं लावली पाहिजेत का? मोटार वाह वाहन कायदा मध्यंतरी नितीन गडकरींनी कडक करण्याचा प्रयत्न केला पण विरोध झाला. पण मोटार वाहन कायदा आहे हा कडक केलाच पाहिजे. वाहतूक पोलिसांना सक्षम केलं पाहिजे. त्यांनाच एका ट्रॅफिक महिला पोलिसाच्या अंगावरती रॉकेल टाकून तिला जाळण्याचा पुण्यात प्रयत्न झाला. काही वाहतूक पोलिसांना, ट्रॅफिक पोलिसांना उडवण्याचा प्रयत्न होता.
हे काय ही दादागिरी चाललेली आहे? आणि वाहतूक पोलिसांना सक्षम केलं पाहिजे, जास्त वाहतूक पोलीस असले पाहिजेत. आणि वाहतूक पोलीस, काही भ्रष्ट वाहतूक पोलीस आहेत शंकाच नाही, अनेक ठिकाणी हे प्रकार दिसतात. पण वाहतूक पोलिसांचं पुन्हा प्रबोधन झालं पाहिजे, प्रशिक्षण झालं पाहिजे, त्यांचं सक्षम झाले पाहिजे ते. आणि मोटार वाहन कायदा, वाहतुकीचे सगळे जे काही कायदे आहेत ते कडक झाले पाहिजेत. आणि यापुढे हिट अँड रन केस झाली तर काय करायला पाहिजे यासंबंधी काहीतरी स्टँडर्ड ऑपरेटिंग सिस्टीम सरकारने निश्चित केली पाहिजे आणि विधानसभेत सर्वपक्षीय चर्चा याच्यावरती झाली पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. प्रदीप नाखवा यांना न्याय मिळालाच पाहिजे. या मस्तवाल मिहिर शहाला पोलिसांनी वठणीवर आणले पाहिजे, पण त्याला शिक्षा मिळेल असं बघितलं पाहिजे. पोलीस वठणीवर आणतील का हा मी का प्रश्न विचारला, कारण पोलीस हे शेवटी सत्ताधाऱ्यांच्या हुकुमानी काम करतात आणि आज सत्तेमध्ये जे आहेत त्यांच्याबद्दल शंका यावी असं वर्तन त्यांचं अगरवाल प्रकरणात घडलेलं आहे. आणि यापूर्वी गृह खात्याच्या गृहमंत्री देवेंद्र फडणवीस असताना अशी अनेक प्रकरण, हिट अँड रनची नाही, अनेक प्रकरणाबाबत संशय निर्माण व्हावा अशी स्थिती आहे. अजिबात समाधानकारक का समाधानकारकपणे काम चालू नाही आहे. आणि म्हणून एकनाथ शिंदे यांना आम्ही सगळं आम्ही कायद्यापुढे सगळे समान आहेत, आम्ही अजिबात कडक कारवाई करू, हे एकनाथ शिंदे यांचं बोलण्यातनं कुठल्याही प्रकारे आश्वस्त होण्याची गरज नाही. प्रत्यक्ष ते तशा पद्धतीने वागतात का हे बघायला पाहिजे. आणि आजपर्यंतचा गेल्या अडीच वर्षाचा जे अनुभव समाधानकारक नाही आहे, त्यामुळे मीडियानी, सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि राजकीय कार्यकर्त्यांनी प्रदीप नाखवा यांना ना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि या मस्तवाल मिहीरला आणि त्याच्या कुटुंबियांना सरळ केलं पाहिजे, वठणीवर आणलं पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. आता इथेच थांबतो. नमस्कार.